कल्पना अर्जुनला विचारते, कमीत कमी मी त्यांना भेटू तरी शकते का? अर्जुन म्हणतो, हो मम्मा, आपण त्यांना भेटू शकतो. पूर्णाई म्हणते, मला सुद्धा त्यांना भेटायचंय, प्रतापला मला भेटायचंय. अस्मिता म्हणते, मलाही भेटायचंय. अर्जुन म्हणतो, हो आपण भेटूया, पण बाबांसमोर कुणीही आपला तोल जाऊ देऊ नका, नाहीतर त्यांना आणखीन दुःख होईल. सगळेजण प्रतापला भेटायला पोलीस स्टेशनला जायला निघतात. इकडे रविराज हा महिपतच्या घरी आलेला असतो आणि म्हणतो की प्रताप खूप चांगला माणूस आहे, तो असं करणं शक्यच नाही, नक्कीच कुणीतरी त्याला फसवलंय. चैतन्य म्हणतो, हो सर, त्यांच्या ट्रकमध्ये कुणीतरी हे ड्रग्ज प्लांट केलेले असतील, त्यांना फसवण्याचा प्रयत्न केलाय. महिपत म्हणतो, हो ना, आम्ही त्यांच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केलंय, आम्ही अनेक लोकांना विचारलं तेव्हा प्रत्येकानेच त्यांची गॅरंटी दिली, त्यांनी असं करणं हे शक्यच नाहीये. रविराज विचार करतो, पण आता काय करायचं, त्याला लवकरात लवकर बेलवर बाहेर काढायला पाहिजे. महिपत म्हणतो, साहेब तुम्ही काहीही करा, मी कोणाचे हातपाय जोडायला तयार आहे, पैसा ओतायला तयार आहे, पण त्यांना लवकरात लवकर बाहेर काढा. इकडे सगळेजण पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात. प्रताप हा तुरुंगात बसलेला असतो. त्याला असं पाहून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. पूर्ण आजी रडू लागते. प्रताप या सगळ्यांना पाहून खूप इमोशनल होतो. तेव्हा कल्पना म्हणते, मला तर वाटतंय हे एक वाईट स्वप्न असेल, माझा डोळा उघडेल आणि तुम्ही घरात असाल. प्रताप रडू लागतो आणि म्हणतो, आता असं काहीही होणार नाही, काहीच बदलणार नाही, आधीसारखं होणार नाही. आत्तापर्यंत सगळ्यांना ही बातमी कळली असेल, माझ्या नावाची छीथू झालेली असेल, सगळे मला मोठा गुन्हेगार समजत असतील. तेव्हा अर्जुन त्यांना समजावून सांगतो, असं काही होणार नाही बाबा, मी तुम्हाला या प्रकरणातून सोडवेल, कुणीही तुम्हाला चुकीचं समजणार नाही. सायली म्हणते, हो, ज्या लोकांना तुम्ही ओळखता ते लोक तुमच्यावर असा कधीही संशय घेणार नाहीत. चैतन्य म्हणतो, सर परंतु बेल मिळणं खूप अवघड आहे, कारण आज शनिवार आहे आणि कोणताही जज बेल पेपरवर सही करणार नाही, सोमवारीच बेल मिळेल. तेव्हा रविराज म्हणतो, खरंय, परंतु जर आपण प्रयत्न केले तर काहीतरी होऊ शकतं. चैतन्य म्हणतो, हो सर, आपण एकत्र येऊन प्रयत्न करूया, मला तुमच्याबरोबर काम करायचंय, मी तुमची ऑफर स्वीकारायला तयार आहे. हे ऐकून रविराजला आनंद होतो आणि तो म्हणतो, अर्जुन तुझ्याशी इतका वाईट वागला तरी तू त्याच्या बापासाठी इतकं करतोय. साक्षी म्हणते, माझा चैतन्य तसाच आहे. रविराज विचार करतो, आपल्याला लवकरात लवकर पावलं उचलावी लागतील, कायद्याच्या कक्षेत राहून आजच्या आज कशी बेल मिळेल हे मी पाहतो. आणि तो चैतन्यला कागदपत्र तयार करायला सांगतो. महिपत आणि नागराज खूप खुश होतात. इकडे सगळेजण तुरुंगात असतात. तेव्हा पूर्णाजीसुद्धा खूप इमोशनल होते. अश्विन आणि अर्जुन विचारतात की तुमच्या कंपनीत असा कोणी माणूस आहे का, दुसऱ्या कंपनीचं रायवल आहे का, जो तुम्हाला या प्रकरणात अडकू शकतो. प्रताप सांगतो, मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, त्यामुळे माझ्याबरोबर असं कोणी करेल मला वाटत नाही.
तेवढ्यात हवालदार म्हणतो, अर्जुन साहेब, तुमची भेटण्याची वेळ संपलीये, तुम्हाला आता जावं लागेल. कल्पना आणि पूर्णाजी खूप इमोशनल होतात. प्रतापला त्याची काळजी घ्यायला सांगतात. सायली म्हणते, तुम्ही तुमची हिंमत हरू नका, नक्कीच आम्ही तुम्हाला यातून बाहेर काढू, घाबरू नका. सगळेजण तेथून जायला निघतात. अर्जुन हा प्रतापला समजावून सांगतो, मी आजच्या आज तुम्हाला बेल मिळेल याचे प्रयत्न करतोय, तुम्ही हिंमत धरा. तेवढ्यात सायलीला काहीतरी आठवतं आणि ती प्रतापला विचारते, तुम्हाला ही जी ऑर्डर दिली होती ती महिपत शिखरेने दिली होती ना? प्रताप म्हणतो, हो, ही तीच ऑर्डर आहे. हे ऐकून अर्जुनला खूप राग येतो. सगळेजण बाहेर येतात तर नार्कोटिकचा माणूस हा तेथेच बसलेला असतो. पूर्णाजी त्याच्यावर चिडून म्हणते, एका प्रतिष्ठित माणसाला तुम्ही येथे अडकून ठेवलंय, आता तुमच्या जीवाला शांती मिळाली असेल ना? तर हा नार्कोटिक्सवाला म्हणतो, तुमच्या माणसाने समाजाला खूप बदनाम करण्याचं काम केलंय, या ड्रग्समुळे पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होत आहे. आता हा प्रताप आयुष्यभर मध्ये जाईल, तुम्हाला त्याचं तोंडही दिसणार नाही. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. तेवढ्यात अर्जुन तेथे येतो आणि या सगळ्यांना समजावून सांगतो, असं काहीही होणार नाही, तुम्ही घरी जा, मी एक महत्त्वाचं काम करून येतोय. सायली त्याला काळजी घ्यायला सांगते. इकडे घरी चैतन्य कागदपत्र तयार करायला जातो तेव्हा साक्षी महिपतला विचारते, अण्णा हे सगळं तुम्हीच केलंय ना? तुम्हीच त्या प्रताप सुभेदारच्या ट्रकमध्ये ड्रग्ज प्लांट केलंय ना? हे ऐकून महिपत खूप खुश होतो आणि म्हणतो, पोरी तुझ्या हुशारीचं कौतुक करावं तितकं कमी, तुला हे सगळं कसं कळतं, मीच सगळं केलंय. असं म्हणून तो साक्षीला झालेला सगळा प्रकार सांगतो. तेवढ्यात अर्जुन तेथे येतो आणि ओरडून म्हणतो, महिपत शिखरे, मी तुला सोडणार नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मीडियाची माणसं अन्नपूर्णा निवासच्या बाहेर येतील आणि प्रताप आणि संपूर्ण कुटुंबावर घाणेरडे आरोप लावतील, तर दुसरीकडे अर्जुन महिपतचा जीव घेत असेल आणि चैतन्य त्याला सोडवणार. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कल्पना.